Recipe Marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी एक अशी रेसिपी करणार आहे पालकमधनं. तर सर्वप्रथम आपण भिजलेले पोहे घ्यायचे, 1-2 मिनटं पाण्यात भिजवायचं आणि त्या काढून घ्यायचं पाणी आणि 2 कप डाळीचं पीठ घातलं आहे. हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं क्रश करून घ्यायचं. हे चांगलं क्रश करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे पालक आहेत ना कापून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि कापून घ्यायचेत आणि ह्याच्यात सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं तिन्हीच्या तिन्ही वस्तू मिक्स करून घेतल्यानंतर बटाटा जो बाफून घेतलाय, 3 बटाटे मोठे घेतलेत, ते बाफून घेतलेत आणि हे केलं त्याला किसून घेतलेत आणि हे तिन्ही पदार्थ आहे आधी आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी मिरची आणि लसूण हे दोन्ही मिक्स करून मिक्सरमधनं काढून घेतलं आहे आणि ते मिक्सिंग आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. टोटल 7 मिरच्या घेतलेल्या, त्या मिक्सर केल्या आणि 7-8 हे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता त्याच्यानंतर हे कांदे चिरलेत, बारीक चिरून केलेत, ते त्याच्यात मिक्स करायचं. त्याच्यामध्ये अर्धी टीस्पून हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल मिर्च पावडर घालायची आणि धनजिराची पावडर घालायची 1 चमची. 1 चमची गरम मसाला घालायचा आहे. 1 चमची साखर घालायची आहे. 1 चमची साखर घातल्यानंतर लिंबू पिळून घ्यायचा, एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा. अख्खा एक लिंबू पिळून घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि कणिक तयार करायचं. आता 1 चमची तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. पद्धतीने हे आपलं कणिक तयार झालं आहे. आणि इकडं हे तव्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे. आता ह्या पद्धतीने गोळा करायचा आणि जरासं जरासं हाताला तेल लावून घ्यायचं, नाहीतर हे चिकटतं. अशा पद्धतीने चप्पट टिक्की बनवायची.
आणि ही अशा पद्धतीने आपण तळून घेऊयात. तर हे अशा प्रकारे लालसर भाजून घेऊयात आणि कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. आता अशा प्रकारे सगळे मी टिक्की तळून घेत. प्रकारे आपली पालकची विथ पोहाची टिक्की तयार होते. तुम्ही घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.